जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रामध्ये नुकताच लोकसभेच्या निवडणुकीचा टप्पा पार पडला. याच्यामध्ये प्रचंड चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. अहमदनगर मतदारसंघामधून भाजपचे sujay vikhe patil तर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाकडून nilesh lanke यांना उमेदवारी देण्यात आली होती. sujay vikhe patil हे विद्यमान खासदार आहेत तर nilesh lanke हे पारनेर तालुक्याचे आमदार होते. नुकताच त्यांनी निवडणुकीसाठी आमदारकीचा राजीनामा दिला होता. sujay vikhe विरोधात कोण असा प्रश्न जिल्ह्यात निर्माण झाला होता, परंतु शरद पवार यांनी त्यावर मार्ग काढला आणि nilesh lanke यांना उमेदवारी जाहीर केली. मंडळी, गेल्या चार निवडणुकात या मतदारसंघात भाजपने सलग विजय मिळवलेला आहे. ही परंपरा कायम राहणार की बदल होणार का याची चर्चा आणि उत्सुकता निर्माण झालेली आहे. चला तर पाहूया थोडक्यात आता ही परंपरा कायम राहणार की तिला ब्रेक लागणार. नमस्कार, मी पी के भांडवलकर. चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात खरी लढत आहे ती राधाकृष्ण विखे विरुद्ध शरद पवार, राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये. विखे यांच्या विरोधात नेहमीप्रमाणे पवार थोरात एकत्र आहेत. गेल्या चार निवडणुकात या मतदारसंघात भाजपने सलग विजय मिळवला. ही परंपरा कायम राहणार की बदल होणार याची उत्सुकता निर्माण झालेली आहे. तसे पाहिले तर अहमदनगर मतदारसंघात ही चुरशीची लढत लागलेली होती. sujay vikhe यांच्या पाठीमागे महायुतीची तगडी यंत्रणा आणि संस्थात्मक राजकारण होते. तसेच केंद्रासह राज्यातील सत्ता आणि मतदारसंघातील कुटुंबाचा वारसा हे सर्व sujay vikhe यांच्या बाजूने काम करत होते. त्याचा फायदा निश्चितच sujay vikhe यांना प्रचंड प्रमाणात होणार आहे. नगरमध्ये झालेल्या मोदी, अजित पवार, फडणवीस यांच्या सभा याचा फायदाही sujay vikhe यांना होईल अशी चर्चा रंगलेली आहे. तर nilesh lanke यांचे पूर्ण राजकारण यांच्या उलट आहे. nilesh lanke यांना ग्रामीण भागातून कामगार, कष्ट करणारा वर्ग यांचा पाठिंबा मिळत होता. सर्वसामान्य माणूस, लोकांच्यात मिसळणारा माणूस अशी ओळख लंके यांची झालेली आहे. तसेच कोरोना काळात लंके यांनी जनतेला केलेली मदत या सर्व गोष्टी nilesh lanke यांना पुढे नेण्यात फायद्याच्या ठरत आहेत. त्यामुळे नगरमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असे नारे आपल्याला ऐकायला मिळाले होते. बाळासाहेब थोरात यांनी त्यांची शिर्डी मतदारसंघातील यंत्रणा ही विखे विरोधात नगर मतदारसंघात उतरवली होती. समाज माध्यमांचा आधार घेत nilesh lanke यांनी हवा निर्माण केली खरी, ती मतात परावर्तित करण्याची कसब त्यांना दाखवावं लागणार होते. तसेच nilesh lanke यांच्यासाठी जयंत पाटील, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, शरद पवार यांनी कंबर कसली आहे. sujay vikhe यांच्या कार्यपद्धतीने निर्माण झालेली नाराजी आपल्याकडे वळवण्याचा nilesh lanke यांचा प्रयत्नही राहिलेला होता. अहमदनगर मतदारसंघापैकी तीन आमदार हे महायुतीचे आहेत.
त्यामुळे sujay vikhe यांना त्याचा फायदा निश्चितच होणार आहे आणि दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. यामुळे nilesh lanke यांना राजकीय पाठबळ तसे कमी आहे, परंतु तशी पाहता लढत ही अटीतटीची राहणार आहे. यामुळे इथे कोणाचे पारडे जड राहणार हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.